बोलवी मागील अध्यायी
गुरुजी बसायचं ना गाडीवर.
काय टाकायची एखादी ठेवा, सगळ्या माणसाला टाकायचं खुर्च्या, एक ठेवा गुरुजी पुढे.
रसाळ वचन त्वा बोलविले कृपे करुणा. स्वर्गे चरपटीना ते जाऊन इंद्राचा
हा,
खुर्च्या ठेवलं
गर्व हरेला.
खुर्च्या ठेवू नका दुसऱ्या बी. हम्म, झालं झालं.
हरिहराशी जिंकून या कोटी पुढे लोभांची भेटी गमन कळा नारदा ओटी प्राप्त झाली महाराजा. उपरी मन कर्णिकेचे स्नान करून या स्नान पुढे पातले पाताळ भुवन येऊन या बळीराजा गौरवमान वामना ते भेटला.
असो. श्री सद्गुरु दत्तात्रयाच्या चरणाच्या ठिकाणी नतमस्तक होऊन, नवनाथाच्या ठिकाणी नतमस्तक होऊन, श्रोते मंडळीच्या चरणाच्या ठिकाणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात करायची आहे. जेणेकरून असणारा आतापर्यंत असणारा या ठिकाणी
थोडं राहू दे ते वडानं गोट
चाळीस मंत्राचं असणारं तुम्ही असणारे या ठिकाणी काय केलेले, ग्रहण केलेले.
होत.
हे असणारे या ठिकाणी चाळीस रत्न आहेत, त्याच्यातले एकोणचाळीस असणारे तुम्हाला प्राप्त झाले. ही शेवटचा असणारा आणि कळस अध्याय, यालाच काय म्हणायचं? काला आहे का नाही? का आला का काला असणारा अशा प्रकारचं असणार हे शेवटचं असणार या ठिकाणी अमृताउनिया गोड नाम तुझे देवा. अमृताला असणारं मागं टाकणारं अशा प्रकारचं असणारं असं हे एक एक शब्द आहेत, भक्तिसार ग्रंथ आहे. आणि त्या ठिकाणी असणारं भगवंताच्या नावात जेवढी ताकद आहे तेवढी असणारी अमृतातही नाही. हं? अमृत अमर करील संशय नाही आहे, पण अमर करूनही त्या ठिकाणी असणारं जसं संत सुख आहे तेवढं सुख असणारं त्या ठिकाणी
खाली बसते असं मागे जात
तसं नीट निघत नाही.
प्राप्त होत नाही हो. हं?
निघते, खाली बस,
असं अशा प्रकारचं असणारं हे असणारं आतापर्यंत आपण सगळ्यांनीच श्रवण केलं, आमच्यावर बी असणार या ठिकाणी आणि प्रेम दिलं, आम्ही बी असणार या ठिकाणी तुम्हाला दोन गोष्टी तुटक्या फुटक्या सांगितल्या.
समोर बसा, थोडं मागे सर.
काही असणारे विनोदामधून असणारा एखादा शब्द गेला असेल तर ते आमच्या बुद्धीचा आहे, जे चांगलं सांगितलं असेल ते असणार आमच्या सद्गुरूचं आहे. असो असणाऱ्या अशा प्रकारची असणारी कथा आहे. शेवटला असणारा ग्रंथ आलेला आहे, म्हणून असणारं मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. आणि जेणेकरून असणारे या ठिकाणी चरफटी नाताना असणारं स्वर्गाच्या ठिकाणी असणारं गमन केलेलं आहे.
तुम्ही मागे सरकून बसा, म्हणजे बाहेर बसता येते आलेल्या. कसं एका लाईन बसा ना असं म्हणजे.
स्वर्गाच्या ठिकाणी चरपटीनाथ गेले, गेल्याच्या नंतर असणारा आणि आपला पिता असणारा ब्रह्मदेवाला नमस्कार केला, त्यांच्यापाशी वर्षभर राहिले. तिथून असणाऱ्या इंद्राच्या बागायताच्या ठिकाणी गेले, त्यांच्या बागायतीचा नासधूस केली, महादेवाला जिंकून घेतलं, इंद्राला जिंकून घेतलं, स्वतः विष्णू परमात्माला जिंकून घेतलं.
मग एवढं या ठिकाणी असणारा पराक्रम केला की जेणेकरून त्या ठिकाणी एका नामाचा महिमा आहे.
दीड दोनशे ती वार चालली की त्यांच्याकडे.
कशाचा? एका नामाचा महिमा. तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा, अशा प्रकारची अवस्था आहे.
दोघायचं आलं पाहिजे.
अहो असणारे एक
बघायचं तू.
हा,
वेळेस असणारी कथा होऊन गेली
आलो आलो.
की नाम किती श्रेष्ठ आहे, नाम किती श्रेष्ठ आहे.
असं वरून दिसतंय का दोघायचं? हा, तसं.
त्यावेळेस असणार स्वतः असणार आणि वानर पूल बांधत होते आणि रामाले वाटलं माझ्यासाठी एवढाली कष्ट घेते, एवढाली डोंगर आणते, पर्वत आणून त्या
हाय हाय, बस आता निवांत. आता सगळं राहू दे न, सगळे बोलावं झालं, जेवढं झालंय तेवढं ऐकू द्या.
समुद्रामध्ये टाकतायत, आपणही असणारे चार दोन दगड टाकावात आपल्यासाठी. आपण म्हणत नाही का स्वतःसाठी काय केलं का? म्हणून रामचंद्र काय केलं, सगळे वानर झोपले आणि रात्रच गेले एकलेच कुठं त्या पुलावर दगड टाकायला. पहिला टाकला बुडून गेला, दुसरा टाकला बुडून गेला, तिसरा टाकला बुडून गेला. म्हणले वानर टाकते तर ती तरते तर मी टाकतो ती बुडते, काय भानगड असेल बरं. चौथा दगड टाकला बुडला. म्हणले कुणी बघते का? मागं बघितलं, हनुमंतराय बाबा होते. हनुमंता कवा आला असतं म्हणले पहिल्या दगडाला आलो देवा. आणि म्हणले माझ्या हाताने कसे दगड तरत नाहीत रे. म्हणून त्यावेळेस हनुमंताने सांगितलं तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा. कसं आहे, तुझ्या नावात काय ताकद आहे हे तुला काय करणार आहे? हा? तुझ्या पायामध्ये काय ताकद आहे हे तुला काय करणार आहे? हा? म्हणून लक्ष्मीनं पाय आपल्या हातात घेतले आहे का नाही? पाय लक्ष्मीच्या हाती आहे का नाही? हा, अशा प्रकारचं मग आपण असणार भगवंताच्या असणार तोंडाचं दर्शन घेतो का पायाचं? आणि मुखदृष्टीनं पाहता अशा प्रकारचं हे असणारे अमृतमय कथा आहे. त्या ठिकाणी असणार भगवंताला असणारं चरपटीनाथानं का जिंकलं? एका नामाच्या ताकदीवर जिंकलेलं. हा, म्हणून या ठिकाणी नाम हे सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचे. हा, जेणेकरून या ठिकाणी भगवंत जिंकले जातात का नाही, पण आपल्यासाठी सांगितलेले कसं सारासार विचार नाही केल्याच्या नंतर असं मृत्युमुखी पडावं लागतंय. मग भगवंतानं विचार केला का? नव्हता. कोणता नव्हता केला विचार? की इथं कोण आलाय, युद्ध कोण करायला लागलाय, महादेवाला बी कसं पाडलंय, इंद्राला बी कसं पाडलंय, ह्याचा विचार भगवंताने केला का? नाही केला. हा, तसं आपण जन्माला आल्याच्या नंतर आपण विचार केला का आपण जन्माला आलोच कशासाठी? आणि उगाचच म्हणायचं घेईन मी जन्म याजसाठी देवा, है का नाही? आणि संसाराचा सगळा हेवा डोक्यावर आहे, असं जमतंय का नाही? तुझी चरण सेवा सेवा वया असं अशा प्रकारचं असणारे या ठिकाणी. आणि चरपटीनाथानं असणारा आपला पराक्रम केला. एक वर्ष पूर्ण झालं आणि ज्यावेळेस पर्वणी आली त्यावेळेस असणारं स्वतः कोण ब्रह्मदेव घेऊन कुठे गेले आणि मनकर्णिकेचं स्नान करण्यासाठी घेऊन गेले. मनकर्णिकेचं स्नान केल्याच्या नंतर चरपटीनाथाला काय वाटलं आमच्या असणाऱ्या पूर्वीच्या समाध्या इथं किती इथं नऊ नारायणाच्या नऊ समाध्या, तेही ब्रह्मदेवाला विचारल्या, ब्रह्मदेवाने नऊ समाध्या दाखवल्या, नऊ समाधीचं दर्शन असणारं त्या ठिकाणी घेतलेले. हां, कवी नारायण, हरिनारायण, भूमिनारायण, चमस नारायण जे असणारे हे सगळे नऊ तुम्ही यांच्या असणाऱ्या आणि त्या समाधीचं दर्शन घेतलं आणि नंतर वर्ष पूर्ण झालं. एवढी काळजी होती बघा, वर्ष बरोबर झालं कीच निघायचं. आपलेच म्हणते आता राहून दोन दिवस, आता बारा महिने लेख राहिली आणि लेकीचं आणि माईचं बी भांडण होत होतं.
बस बस.
पण लेख नांदाय चालल्याच्या नंतर त्या बैलाचे पाय दुखत येत गाडी गेला उभा राहून राहून, पण लेखन माय काय तिथून निघत नाही. आता सालभर जवळ आहे ना, काय बुजू बोलतात व शेवटाला जातात काय तसं नाथ थांबले नाहीत. आठ दिवस वर्षभर गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाला.